प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता छंद असला पाहिजे. त्यातून व्यक्तिमत्व विकास होतो. शिवाय छंदाला सामाजिक जाणीव असेल तर आनंद द्विगुणित होतो. आपल्या मदतीचा एक हात करील दुसऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण ही टॅगलाईन घेऊन आजपासून कोल्हापुरात हौशी आणि व्यावसायिक छायाचित्रकारांचं फोटो प्रदर्शन सुरू झालं. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. 19 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या फोटो प्रदर्शनातून मिळणारी रक्कम सामाजिक उपक्रमासाठी वापरणार असल्यानं जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन अरुंधती mahadik यांनी केलं.
19 ऑगस्ट हा दिवस जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा केला जातो. सध्याच्या युगात मोबाईलमुळं छायाचित्रण खूपच सोपं झालंय. त्यामुळंच अनेक हौशी छायाचित्रकार निर्माण झालेत. जागतिक छायाचित्रण दिनाचं औचित्य साधून Rotary Club of Kolhapur Midtown, Kolhapur जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन आणि क्रिएटर्स ग्रुप यांच्या वतीनं आजपासून कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमधील कलादालनात फोटो प्रदर्शन भरवण्यात आलंय. हे फोटो प्रदर्शन 19 ऑगस्टपर्यंत खुलं असेल. या प्रदर्शनाचं उद्घाटन आज रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. कोणत्याही छंदाला विधायक सामाजिक कार्याची जोड दिली तर समाजालाही फायदा होतो. या फोटो प्रदर्शनामधील फोटो नाममात्र किमतीत उपलब्ध आहेत. यातून मिळालेली रक्कम विधायक आणि सामाजिक कार्यासाठी वापरली जाईल, अशी माहिती सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली.
19 ऑगस्ट हा जागतिक फोटोग्राफी दिन म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधून Rotary Club of Kolhapur Midtown आणि फोटोग्राफी असोसिएशनच्या वतीने आम्ही एक वेगळा उपक्रम Kolhapur जिल्ह्यात घेतो आहे. आम्ही आव्हान केलेलं सर्वांना की आपण ह्या फोटोग्राफी स्पर्धेत भाग घ्यावा. येणाऱ्या 19 तारखेला काही निवडक फोटो ना बक्षिसं मिळणार आहेत, पण एक रेकॉर्ड ब्रेकिंग जवळजवळ 525 लोकांनी इथं या स्पर्धेत भाग घेतला आहे आणि फोटो प्रदर्शन इथं होत आहे. तर आवर्जून आपण सर्वांनी या उपक्रमात यावं किंवा हे फोटो बघावे आणि ह्याच्यातनं एक नक्कीच Rotary Club of Kolhapur Midtown आणि फोटोग्राफी असोसिएशनच्या वतीने एक चांगला सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार आहे. त्यामुळं प्रोत्साहनपर का असं आपण येऊन हे फोटोज बघून ह्याच्यातनं नक्कीच विक्री व्यवस्था पण ठेवलेली आहे, त्यामुळे खरेदी करावं.
हेरिटेज Kolhapur आणि निसर्ग अशा दोन विषयांचे फोटो प्रदर्शनात मांडले आहेत. एकूण 525 फोटोंचा या प्रदर्शनात सहभाग आहे. त्यामधील 285 फोटो मोबाईलद्वारे काढलेले आहेत, पण सर्वच फोटोंचा दर्जा आणि कलात्मकता वाखाणण्यासारखी आहे. तुमच्या मदतीचा एक हात निर्माण करील दुसऱ्याच्या जीवनात आनंद ही टॅगलाईन घेऊन सुरू झालेल्या या प्रदर्शनाला कोल्हापुरातील नागरिकांनी प्रतिसाद द्यावा, असं आवाहन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनचे माजी प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी केलं.
रोटरी क्लब Kolhapur मिडटाऊनचे हे सुवर्ण वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या अध्यक्षा अरुंधती वहिनी mahadik या आहेत आणि त्यासाठी कोल्हापुरातील जे एक कलानगरी आहे तिथल्या प्रत्येक कलाकाराचा चांगल्या पद्धतीने उद्धार व्हावा हे औचित्य साधून Kolhapur फोटोग्राफर्स असोसिएशन आणि रोटरी क्लब Kolhapur मिडटाऊन याच्या संयुक्त विद्यमाने हे एक फोटोग्राफीचं प्रदर्शन शाहू स्मारक येथे आम्ही आयोजित केलेलं आहे. माझी विनंती आहे की ते खरोखर एक असं सुंदरसं हे एक्झिबिशन आहे आणि करवीरवासियांनी इथं येऊन ते पाहावं, त्याचं काही फोटोग्राफ्स खरेदी देखील करावेत. प्रत्येकाच्या ड्रॉइंग रूममध्ये हे फोटोग्राफ्स ठेवण्यासारखे आहेत आणि यातून जे काय फंड्स गोळा होतील ते सामाजिक कामासाठी उपयोगाला येतील.
दरम्यान अशा प्रकारच्या फोटोग्राफी प्रदर्शनामुळे कोल्हापुरातील उदयोन्मुख आणि प्रस्थापित फोटोग्राफर्सना एक चांगली संधी मिळाल्याचं Kolhapur जिल्हा फोटोग्राफर्स असोसिएशनच्या सदस्यांनी सांगितलं. तर क्रिएटर्स ग्रुपच्या सदस्यांनी सुद्धा या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं.
हे फोटो प्रदर्शन जे भरलं आहे त्याला जनतेने प्रतिसाद देऊन जेवढे फोटो तुम्हाला खरेदी करता येईल तेवढे खरेदी करून घ्या. ते फोटोचा आम्ही रोटरी क्लब आणि Kolhapur जिल्हा फोटो असून ते सामाजिक कार्यकर्ता पुढे त्याचा लोकांना, गरीब लोकांना मदत व्हावी ह्याकरता त्या पैशाचा आम्ही उपयोग करणार आहे. काय ते लोकांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती.
फोटो प्रदर्शनाचा जो कार्यक्रम खुला केलेला आहे, ज्यांना याच्यातील फोटो जर विकत पाहिजे असेल तर आम्ही त्याची किंमत ठरवून त्या ठिकाणी देतोय आणि त्याचा हातभार ह्या Kolhapur जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनला आणखीन रोटरी क्लब यांना आम्ही त्यातून जो काही थोडंसं मानधन मिळेल ते आम्ही देणार आहोत. एक या ठिकाणी आव्हान करवीरवासियांना करतोय, एक सामाजिक कार्य म्हणून या ठिकाणी आम्ही बघतो आहे आणि आपण सर्वांनी या प्रदर्शनाचा करवीरवासियांनी लाभ घ्यावा ही माझी मनोकामना आहे.
हे फोटो प्रदर्शन पाहण्यासाठी आज पहिल्या दिवसापासूनच नागरिकांची शाहू स्मारक भवनमध्ये गर्दी आहे. यावेळी रघुनाथ जाधव, किशोर पाटोळे, अनिल वेल्हाळ, महेश बागडी, विनोद चव्हाण, विजय टिपुगडे, BS Shipugade, Sanjay Joshi, Kishore Paloji, Vijay Badve, doctor Meera Kulkarni, Smita Kothawale, Ashwini Tembe यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.